VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
शासकीय माध्यमिक आश्रमशाळा खडकी येथे क्षण निरोपाचा वेध भविष्याचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमानिमित्त इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय श्री डॉक्टर चंद्रकांत पवार, प्रकल्प अधिकारी, ए आ व्ही प्रकल्प नंदुरबार, त्यांनी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसंबंधी मार्गदर्शन केले. त्यांनी वर्गभेटी देऊन शाळेचे व विद्यार्थ्यांचे सुद्धा कौतुक केले. ॲडव्होकेट रोशन गावित, माजी जिल्हा परिषद सदस्य अंकुश गावित यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री एस आर पाटील यांनी सुद्धा दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रोहित वळवी यांनी केले. शाळेतील सर्व वर्ग तीन व वर्ग कर्मचारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, cameraman Bholaram Gavit, Khandbara.
Khadki येथे क्षणनिरोपाचा वेध भविष्याचा या कार्यक्रमाच्या अनुषंगाने भेट दिली. कार्यक्रम अतिशय छानपणे पार पडला आणि त्याचप्रमाणे शाळेचा परिसर अतिशय स्वच्छ सुसज्ज होता. वर्गांना भेट दिली. सर्व वर्ग जे आहेत ते बोलक्या भिंतींनी सुशोभित केलेले आहेत आणि विद्यार्थी देखील अतिशय चुणचुणीत दिसून आले. विद्यार्थ्यांची चांगली प्रगती दिसून आली आणि विद्यार्थी या शाळेमध्ये येऊन खुश आहेत. विद्यार्थ्यांना वेळेवर जेवण, नाश्ता, त्याचप्रमाणे सगळ्या मूलभूत सोयीसुविधा शाळेचे मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे शिक्षक व शिक्ष शिक्षकेतर कर्मचारी यांनी उपलब्ध करून दिल्याचे आढळले. धन्यवाद.